तर नमस्कार मित्रांनो. ए चुप चुप की रे चुप. हां, तर मित्रांनो, हट इधर आ, वीडियो नहीं कर रहा है, हटाओ इधर आ, इधर हटाओ नहीं. हां, तर नमस्कार मित्रांनो, आज आरती बनवा लागली पॅटीस. ये तू क्या बना रहा है? पैटीस बोल. हाँ, आज बना रहे हमारे घर पे पैटीस. तो देखो उसके लिए प्रोसीजर चल रहा है. हे बघा बटाटे, हे इकडं पण बटाटे कापून ठेवलात आणि बीट, काकडी, टमाटर आणि ह्या मॅडम आरती मॅडम आज काय तर चेहऱ्यावर स्माईल आलेली दिसते. काय विशेष काय आहे?
का म्हणजे काय माणसानं रडावं का काय रोज?
तसं नाही ग. मामी बोल, मामी क्या बना रहे हो? तर चेहऱ्यावर आज वेगळी स्माईल दिसते कारण की आज ब्रेड बनवावं लागली. आज काय तर तिच्या मनात आज
मनात म्हणजे सकाळपासून उपास आहे, उपास आहे मी सकाळपासून. म्हणलं जरा मदतीला येते.
आज तिच्या काय तर मनात आलेलं आहे की नवऱ्याला काहीतरी चांगलं बनवून द्यायचं.
होय.
होय का नाही आरती?
हो.
इकडं बघ, असं काहीतरी मनात आलंय ना तुझ्या की आज नवऱ्याला काहीतरी चांगलं बनवून द्यायचं.
काम करतो ना मी.
हां बघा काय काय किती सेवा करते बघ.
त्याच्यामुळे.
<laughs> बघा आमची मामी बोल, आमची मामी
बघा. चल.
बोला. तर हां, तर हे पण आमचा हिरदू मध्ये मध्ये मराठी बोलतोय, मध्ये मध्ये हिंदी बोलतोय. मधी बघितलं, मोदी नाही रे, मधी. हां, बायकोच्या मनामध्ये काय आलं काय माहिती नाही, एकदम चेहऱ्यावर स्माईल. आणि आज रविवारचा दिवस. हां, चुवा खाताय नाना खाता. हा, तर रविवारच्या दिवशी काय तर तिच्या मनात आलं आणि आज भरपूर दिवसानं तिच्या मनात कुठलं जनजागृत जुन्या काळाचं जागं झालं माहिती नाही, ते आज पॅटीस बनवून द्यायला लागली मला. कारण की आता म्हणले नाही काय, माझा नवरा काम करतो काम करतो म्हणून तर हे सगळं आलेलं आहे, आता ते सगळं गेलं असतं.
कुठं?
अगं आणलंच नसतं ग. हे बघ कसं खायला लागले. तू क्या खा रहा है बताता, क्या खा रहा है?
काकडी.
मामी मारेगी. तर मित्रांनो चालू आहे प्रोसिजर, बघू आता पुढं काय काय करते. एकदम गरम गरम पॅटीस बनवून देणार आहे, सलाड पॅटीस. होय आरती, आपल्याला एकदम गरम गरम सलाड पॅटीस देणार आहे ना?
हो.
का ग?
असंच, कारण आज स्वयंपाक नाही केला ना, हीच खायचं.
अच्छा, हे कारण आहे होय.
हा.
तर आमच्या इकडं गणपत बाबूराव आपटे आलेला आहे, इकडं चिवा आहे. <laughs> कसं घाबरतो. तर मस्तपैकी आता बायको बनवणार, बायकोच्या हातचं खायचं आणि थोड्या वेळ भांडायचं. नाही नाही भांडायचं नाही, भांडायचं नाही. मग असं सांगतोय का मी व्हिडिओमध्ये,
हा, नाहीतर खासाला खासाला आणि माझ्यावरच हे करशील.
मारसाल परत मला.
हा हा, बोलो, क्या सेवा करू आपकी?
तर
शान आहेस की आता ते धर.
पूर्ण तयारी झालेली आहे इकडं.
मग कशाला येतो इथं तू? मग येऊ नकोस ना तू, ना करतोय तर.
आणि ही बायकोला त्रास देते गणप्याचं पोरग. होय ओ, क्या है क्या है चपाती?
खा. बकरी. बकरी.
हेदू क्या है हो, क्या है?
जोकून.
जोक्कन नहीं, चपाती है वो. चप्पा चप्पा. हा करती का नाही पटापटा?
टाइम टाइम लागणार आहे.
आता
जस्ट मी आताशी बसले, मला अजून वाटण करायचे. ए तोडलं तुम्ही. वाटण करायचंय, अजून भरपूर रेसिपी आहे. जस्ट मी आताशी कापायला बसले, स्टार्टिंग केली आहे.
स्टार्टिंग केली म्हणजे मला वाटतं पूर्ण दिवस घालवते का हे
दहा नाही, दहा वाजतील.
संध्याकाळी.
हो.
बघितलं का मॅडमचा टायमिंग?
आता वाजले साडेनऊ, अजून अर्धा तास लागेल, अर्धा एक तास.
चालते चालते, करा मग आता आराम आरामशीर.
किती आगाव आहेस.
बघूया पुढं, बघूया काय करते काय नाही, तर तुम्हाला दिसेल
ए दे काट, ए दे.
हे कसं त्रास.
अरे हे काटलेलंच आहे ना, धर ना बाबा.
तर जास्त न वेळ घेता तर थोडीफार बायकोला मदत करतो, कांदा वगैरे कापायला, म्हणजे अजून एखादा ब्रेड खायला भेटेल, बरं का नाही? मदत केल्याने कसं असतं, फटाफट होतं आणि खायला पण फटाफट भेटतं, एकापेक्षा एक असं. तर कांदा वगैरे गोल मस्तपैकी तिला कापून देतो. हे आहे कांदा, तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर माहिती करून घ्या. सफेद कांदा नाही हो, लाल कांदा आहे.
स सफेद आहे का ते?
अगं काप कापल्याच्या नंतर लाल होतो.
लाल आहे.
हा
बघू कसं कापताय.
बघायचं ना. हा इकडे दाखव आता खाली. तर हे बघ, असा कांदा धरायचा, धरला मग परत असा करायचा, तर मग असा.
स्लाइस करा, स्लाइस. हे बघा ह्याचं काय चाललंय इथं.
ते आम्हाला करमणूक आहे.
हे कार्टून आहे. ए क्या चाहिए तुझको, क्या चाहिए? चिचू आया, चिचू आया.
तर जसं जसं कटिंग होतं छोटं तसं तसं हातावर कटिंग करून घ्यायचा. परत म्हणायचं
बारीक करा जरा, नाजूक.
ठीक आहे, बस
ओके डन. एक बस ना कांदा
एक बस झाला. आता तेवढं खायला चालू करतो मी. एवढं मग कांदा कापलेला मला पटकन बनवून दे, बाकीचं काय मला माहिती नाही, पटापट बनवून दे.
बनवायला टाइम लागणार आहे, त्याच्यामुळं राहा, बनवायला टाइम लागणार, कळलं?
<laughs> त्याचं वाटण करते आरती.
हे मसाला मसा सॉरी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून.
मिरची आणि कोथिंबीर पेस्ट बनवते काय?
हां
मिरचीची पेस्ट म्हणा की असं
हो, काय लागलं
काय तर होतं.
बारीक करून.
अगं तू कधी आमच्यासारखं बोलायला शिकायचे?
कसं
हे काय असं? तर इकडे चालू आहे सँडविच बनवायला. सँडविचमध्ये सगळं पदार्थ आता हिने एक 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 प्रामाणिकपणे ठेवलेले आहेत, नाहीतर त्याच्यामध्ये
हे सजवायला लागतं त्याला, म्हणजे खाण्यामध्ये कसं प्रॉब्लेम नको ना, म्हणायला नको हे कमी पडलं ते कमी पडलं.
तर अर्थे ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकणार आहेस का?
हां हो, टाकणार ना सगळं.
हो. आणि हे काय आहे?
हे टमॅटो,
ते टोमॅटो आणि हे
बटर, अमूल बटर.
बटर. आणि त्याच्यानंतर काय लागते? क्वार्टर भेट.
कोणाला?
हा ग बटर नंतर बटर लावल्यानंतर.
हां, क्वार्टर बिटर तसलं चालत नसते आपल्याकडं.
अहो मला चालते, तुम्हाला चालत नाही म्हणलं कसं?
नाही, आमच्याकडे तर नाहीच आहे.
अहो आम्हाला चालतंय म्हणलं तर ते सगळं कांदा टाका.
सत्य
चिंगूस मारवाड्यासारखं काय असं कामं करू नका.
I am मी चिंगू मारवाड नाही, कळलं का? ते कसं सध्या ब्रेडला जागा नाही आहे, त्याच्यामुळे जरा चिंगूपणा करावा लागतो.
अच्छा. हो, त्याच्यावर चाट मसाला वगैरे एकदा मारा.
हो,
आणि मस्तपैकी हिनं सॉस आणलेत, कुठल्या कंपनीचे आहेत हे मला नाव वाचता येणार नाही.
खरंच खोलं होतं, काय टाकलंच नाही
केजा काहीतरी, सॉरी ते.
वरनं इथं टाकायचं.
तर आता तिने स्टार्टिंगला तर चाट मसाला घेतलेला आहे त्याच्यावर टाकायला.
स्टार्टिंगला मी हे टाकलेले, फॅन बंद करा. जी आपण हे काय म्हणतात विसरली मी काय ते.
कॅचअप केलेलं सर्व पदार्थ, जेणेकरून ककडी, टमाटर, बटाटं आणि लालचं बीट. आणि मग तिनं हे मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता थोडासा लावती बटर. मला संध्याकाळी भेटणार.
काहीच नाही भेटणार क्वार्टर बिटर.
ओके, नाही पाहिजे मला क्वार्टर. संध्याकाळी भेटणार मला बटर आणि त्याच्या संग भेटणार नाही पिणार मी.
बोल बच्चन आहे, बोल बच्चन.
बोल बच्चन, अमिताभ बच्चन. आणि ब्रेडला लाव. अरे कोण आठवण काढायला लागले, उचक्या यायला लागले त्या.
माझी मम्मी, दुसरं कोण काढणार आहे?
हां, दुसरं कोण काढणार आहे? तोंड फेड बघ कसं केलं लगेच. आता थोडं म्हणलं की अजूनच जास्त केलं.
I am so happy.
So happy. आता दे मग मला सँडविच खायला.
खरंच
हसली.
हसली म्हणूनच फसले, कळलं का?
हो, पहिले पण हसली म्हणून फसली, आता हसली तर रुसली.
तर हे आमचं सँडविचचं भांड आहे, ते लय दिवसापासून पडलं होतं घरातच, त्याला घासून बिसून ठेवून टाकलेलं.
तर आता प्रथम पहिलं बटर लावून घेतलं त्याला. दे इकडं पकडतो.
करसान मदत बिदत थोडीफार.
हे काय खायचं म्हणलं करावंच लागते, नाही म्हणून थोडी चालते. स्टार्टिंगला नाहीच म्हणावं लागतं. कशी करते ते बघ. आता झालं बंद, इथं लॉक होते, असं फिरवलं झालं, सोड. हा असं तव्यावर पलटी मार बघ. हा शिजलं का बघ बरं, शिजलं का बघ ना बघ ना बघ ना.
घाई तुम्हालाच लागलेली.
भूक लागली का? मित्रांनो आरतीकडून दोन पॅटीस जळाल्यात, पहिल्यांदाच करते. कडू कडू लागलं खायला, पण आता मस्तपैकी तिसरा झालेला आहे चांगला. हे बघा, हे हे एक होता मी तरी पण त्याला कडू कडू लागलं म्हणलं बघा तसंच टाकून दिलं आहे. तरी पण आता दुसरा तिसरावाला मस्त.
चुकला म्हणजे ॲक्च्युली मी गॅस मोठा केलता.
हे बघा आता हे मस्तपैकी भाजलेलं आहे. हे पण थोडं कडूच लागतंय. एक साईडनं थोडं बरोबर आहे, एक साईडनं जास्तच करपलेलं आहे. एका साईडला जास्त वेळ ठेवलं पाहिजे. तरी आता अजून प्रोसिजर चालू आहेत, ते होतात स्टार्टिंगला, काय हरकत नाही. भेटतं हीच सर्वात मोठी मेहरबानी होय, नाहीतर मग ती पण म्हणायची नाही तर खावा नाही तर बसा.
नाही,
नाही काय सांगायचं बाई, मनात असतं एकेकाच्या. तुझ्या मनात नाही म्हणून काय तू नाही म्हणू नको. एकतर
माझं तसं काही नसतं.
कोणाचंच काय नसतं का, मनात असतं ती फक्त.
फक्त मला मी जे नवीन काय करते ते माझ्याकडून चुकतं हे मला पण माहिती आहे.
हां मग म्हणून ना,
केल्याशिवाय मी शांत बसते.
हां मग काय करायचं असतं अशा वेळेस नावं ठेवायचे नसतात. गप गुणाने करपलं तर करपलंच खायचं, मला चांगलंच झालं म्हणायचं, वाईट झालं म्हणायचं नाही. नाही तर मग काय होतं, तुला उल्हास येणार नाही परत, म्हणजे असं इंटरेस्ट राहणार नाही.
हां,
तर मित्रांनो ही सगळ्यात सोपी पद्धत आहे.
मेन म्हणजे
बायकोनं जरी मीठ जरी जास्त घातलं,
तरी गप्पा खावा.
बायकोनं जर मीठ जरी जास्त घातलं तरी गप्प खायचं, सांगायचं एकदम मस्त झालेलं आहे, फक्त थोडंसं मीठ कमी टाक. तिखट जरी लागलं तरी खायचं, असं म्हणायचं की नाही हा तिखट झालं आहे. नाही तर काय होतं, त्यांच्या मनातली जी क्षमता असते ना, जी बनवायची ताकद, ती निघून जाते चांगलं नाही झालं म्हणल्यावर. कळालं का? तर आता बघा हिनं दोन सँडविच करपवलं, तिसरा सँडविच एकदम बरोबर बनवला, मीठ वगैरे सर्व काही व्यवस्थित टाकते. आता कसं घरी काय आता हॉटेलमधल्यासारखं बनत नसतं, जसं आपण हॉटेलमध्ये खातो तसं. घरी काय आपलं एक असतं तर एक नसतं, अशा काही गोष्टी होत राहतात. म्हणून आता गपचिप खायचं माझं म्हणणं.
चलो अभी ये भी अच्छा हो गया.
हे बघा चौथा पण मस्तपैकी बनवलेला आहे. मला वाटतं सात आठ पॅटीस बनवते का हे? खाणारे दोघंच हवं ग.
दोघंच आहे पण करते मी.
हे चार आणि हे तीन, सात तर झालं तिथं. चले बस कर, हे दोन खाऊन नंतर गरम गरम परत खाऊ. हां चालतंय, या हळूहळू हळू जरा.
हे बघा, मग मी केले म्हणलं तर मला आवडणारच.
बघितलं मित्रांनो, मस्त झालं होतं एकदम, पोट एकदम टणटणीत. आरती
हा,
एक नंबर झालं होतं बरं का.
सो डिस्टर्ब करू नका, मी खाते.
बरं बरं बाई खा, डिस्टर्ब नाही करत, खा बाई. परत म्हणायची मी बनवलं मलाच खायला नाही भेटलं. अजून इकडं बनवायचे, म्हणलं तिला पहिलं खाऊन घे, तोपर्यंत इकडं काम चालू आहे खायला. खा खावा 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 ग खावा. तुम्ही बनवले म्हणलं तुम्ही खाणार नाही तर मग कोण खाणार?
मी बनवलं तरच मला खायला भेटेल. तुम्ही देता का बनवून मला?
मग मी देत नाही का ग?
काय दिलं बनवून?
त्या दिवशी खिचडी नाही बनवून दिली तुला?
हम्म हम्म
हां मग
दिले दिले. Thank you thank you.
बर. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आरतीनं पहिल्यांदा बनवलं होतं, ते जळाले दोन. तुम्हाला सांगतोय ते सांगितलेल्या पद्धतीनं फॉलो करा. लग्न झालेले माझे मित्र परिवार, जे मित्र आहेत ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून कुठलीही बायकोनी पदार्थ केले असेल तर त्याला नावं ठेवण्याचं कामा कामा नये. कारण की तुम्ही जर नावं ठेवले तर तो पदार्थ परत तुम्हाला खायला भेटणार नाही, समजून जायचं. म्हणून काय तिखट तिखट करपलं तर करपलेलं खायचं, पण खायचं चांगलं झालं म्हणून सांगायचं.
तुम्ही पहिला करपल्यावरच खाल्लं ना?
मग काय करणार, तर वेस्टेज जायला नाही पाहिजे, त्यातला मसाला मसाला खाल्ला. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्या घंटेला
बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
ओके. तर चला बाय बाय.